हेलिकॉप्टरवाल्यांनी लक्ष द्या. पहिल्या दिवशी तुम्ही उत्तरकाशीवरून फाटाला आलात, ओके. आल्यानंतर लगेच येणाऱ्या म्हणजे उत्तरकाशीवरून जेव्हा फाटाला येतो त्याच दिवशी टूर मॅनेजरशी तुम्ही चर्चा करायची. टूर मॅनेजर तुम्हाला प्रत्येकाला वेगवेगळी गाडी करून देणार आहे. कारण आता तुमच्या हेलिकॉप्टरची तिकीट जेव्हा तुम्ही मला पाठवाल, मी जेव्हा ऑफिसमध्ये जाईल त्यावेळेस तुमची सगळ्यांची घेईल आणि ते मॅच करेल की कोणाचं कोण कोणाचे दोन हेलिपॅड सेम आहेत काय आहे ते सगळं चेक करतो. ओके, तर त्याच्याबद्दल हे सगळं सांगण्यापूर्वी तुम्हाला हेलिकॉप्टरबद्दल कल्पना देतो सगळं, तिथला एरिया काय आहे. ओके, समजा इथे गुप्तकाशी आहे. ओके, गुप्तकाशीवरनं फाटा, फाटावरनं सिरसी, सिरसीवरनं गौरीकुंड, मग पुढे केदारनाथ. आपण फाटाला राहणार आहे. ओके, अशा ठिकाणी आपण हॉटेल घेतलं आहे की हेलिपॅड तीन ठिकाणी आहे, सिरसी, फाटा आणि गुप्तकाशी. आपलं हॉटेल जे घेतलेलं आहे ते फाटाला घेतलेलं आहे, म्हणजे तुमचं गुप्तकाशीला आलं तरी तुम्हाला जवळ पडायला पाहिजे, सिरसीला जरी आलं तरी जवळ पडायला पाहिजे. आता असं काही नाही आहे की एक एकच हेलिपॅड आहे. सिरसीला सुद्धा तुम्हाला जवळपास बारा हेलिपॅड आहेत, त्यानंतर गुप्तकाशीला चार पाच आहेत, मोठे आहेत ते चार पाच आहेत, त्यानंतर फाट्याला तीन चार आहेत, सिरसीला सगळ्यात जास्त आहे. ओके, तर म्हणजे सगळीकडे हेलिपॅड इकडे तिकडे पसरलेले आहेत, तर कुठल्या हेलिपॅडला तुमचा आला असेल याची गॅरंटी नाही आहे, सगळ्यांचे तुमचे मॅच करावे लागतील. तर एक दिवस पूर्वी उत्तरकाशीहून फाट्याला जाताना तुम्ही त्या ठिकाणी टूर मॅनेजरसोबत सगळे तुमचे तिकीट त्यांना दाखवायचे. त्याच्यामध्ये सुद्धा एकाच हेलिपॅडला जरी आलं तरी एकाच सकाळी सहा ते नऊला आहे, दुसऱ्याचं नऊ ते सहा नऊ ते बाराला आहे, तिसऱ्याचं बारा ते तीनला आहे, है ना. त्यामुळे तुमचे टायमिंग सगळ्यांचे मॅच होतील असं काही नाही आहे. ओके, तर त्याच्यासाठी तिथे गेल्यानंतर सगळ्यांचे टायमिंग लिहून घ्यायचे, आम्ही ते मॅच करतो आणि तुम्हाला त्याच दिवशी गाडीमध्ये गा तिथून जे तुम्हाला जायचे छोट्या गाड्या टॅक्सी त्याची व्यवस्था करतो. त्या टॅक्सीचे जे पैसे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन तिथल्या तिथे पे करायचे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. ओके, तर ते तुम्हाला करायचे आणि तिथे तीच गाडी तुम्हाला परत घेऊन सुद्धा येणार आहे. ओके, तर ते झालं. आता ज्या दिवशी तुम्ही फाट्याला पोहोचाल त्या दिवशी कंटिन्युअसली तीन रात्री तुम्हाला ते हॉटेल असणार आहे. ओके, दोन रात्रीचे पैसे आम्ही पॅकेजमध्ये इन्क्लूड केलेले, एक मधली जी रात्र आहे ते तुम्हाला तिथे पे करायचे, ऑन the spot तिथल्या तिथे हॉटेलला तुम्हाला पे करून टाकायचे. तुम्हाला तिथे हॉटेल चेकआउट वगैरे करायची गरज नाही आहे, कारण मोस्ट ऑफ the लोकांचं, तुमचं एक जर सोडलं तर मोस्ट ऑफ the लोकांचे जे तिकीट्स आहेत ते वन वे म्हणजे जाऊन सेम डे परतचे आहेत, त्यामुळे तुम्हाला हॉटेल चेंज करायची गरज नाही किंवा रूम चेंज करायची गरज नाही आहे. ओके, रूम चेंज न करता त्या ठिकाणी थांबायचं. जर समजा दुसऱ्या दिवशी सकाळचंच लवकरच जर तुमचं हेलिकॉप्टर असेल तर गाडीवाल्याचा नंबर वगैरे टूर मॅनेजरकडून घेऊन टाकायचं, त्याला जे काही ते ॲडव्हान्स तेव्हाच देऊन टाकायचं, म्हणजे तो टाईमवर येईल, त्याचा नंबर तुमच्याकडे घ्यायचा, कारण टूर मॅनेजरकडे भरपूर नंबर झालेले असतील सगळ्यांच्या गाड्यांचे आणि तो त्या ठिकाणी मॅनेज करणं अशक्य होईल, कारण नेटवर्कचे वगैरे प्रॉब्लेम असतात आणि आमच्या आमच्यासोबत कनेक्टेड जे चालत गेलेले असतात ते सुद्धा असतात, त्यामुळे ऑन the spot आम्हाला ते मॅनेज होत नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की बाबा तुम्ही सुद्धा लक्ष प्रत्येकाने त्यांचा नंबर घेऊन तुमच्याकडे ठेवला पाहिजे. ओके, त्यानुसार तुम्ही टाईमनुसार त्यांना बोलून घ्या.
तुमच्या हेलिपॅडला जर तुमचा तिकिटावर जर दिलेला असेल नऊ ते बाराचा टाइम असेल सकाळचा, तर तुम्हाला त्या ठिकाणी आठला पोहोचणं आवश्यक आहे.
दोन तास
आठला जर पोहोचायचं असेल,
दोन तास आधी.
हां नाही नाही एक तासाची चालतं, हां आठला जर तिथं पोहोचायचं असेल, नऊचा टायमिंग आहे तुमचा, तर आठला पोहोचायचं असेल तर आपल्या हॉटेलवरनं आपल्याला दोन तास आधी निघायला लागतं. जरी ते तीन चार तीन चार किलोमीटर पाच किलोमीटर जरी असले, रस्ते छोटे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी ट्रॅफिक पाच किलोमीटर प्रति घंटा चालते या हिशोबाने चालते. तुम्ही विचार करा, चालतच गेलं तर माणूस लवकर पोहोचते, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तर तेवढ्या लवकर तुम्हाला तिथे जायचंय. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः फॉलोअप घ्यायचा आहे. टूर मॅनेजर प्रत्येकाच्या गाडीचा फॉलोअप घेऊ शकणार नाही, कारण छोट्या छोट्या गाड्या असतात, वेगवेगळ्या असतात. ओके, त्या ठिकाणी नंबर घेऊन तुम्ही फॉलोअप करून स्वतः त्या ठिकाणी जायचं आहे. हेलिपॅड हेलिपॅड हेलिकॉप्टरला जाताना तुमच्याकडे जी जी बॅग आहे त्याच्यामध्ये मिनिमम सामान असायला पाहिजे. जे काही असेल तुमचं, तुम्हाला रेनकोटची त्या ठिकाणी गरज पडणार नाही, छोटी छत्री ठीक पडेल. ओके, रेनकोटची गरज पडणार नाही, कारण तुम्ही मोस्ट ऑफ the time तुमचा हेलिकॉप्टरमध्ये आणि तिथे शेडमध्येच असतो, त्यामुळे तुम्हाला गरज पडणार नाही. गरम कपडे आवश्यक आहेत तेवढे, जेवढ त्या दिवशीची परिस्थिती बघून तुमच्याजवळ ठेवा. बाकीचं काही जास्त सामान ठेवू नका. पूजेचं वगैरे जे काही ते थोडंच ठेवून जा. ड्रायफ्रुट्स वगैरे जरुरी आहेत, औषधी जरुरी आहेत, तेवढंच ठेवा. बाकी मग त्याच्यामध्ये नारळाचं अर्पण करायचं आहे म्हणून ठेवतो वगैरे ते काही ठेवू नका. पाण्याच्या बॉटलसुद्धा ते ठेवू देत नाही. त्याच्यापूर्वी जर तुम्ही कधी हेलिकॉप्टरचा प्रवास केला असेल तर लक्षात आलं असेल तुम्हाला. त्यामुळे टाइमपासच्या वस्तू काही त्या ठिकाणी ठेवू नका. तेवढीच एक बॅग घेऊन जायची आणि करून जायची. ओके, जर त्या ठिकाणी तुम्ही जास्त सामान घेऊन गेलात तर ते सामान त्या ठिकाणी काढून टाकतात, परत येईपर्यंत ते सामान कुठं राहतं कोणाला पत्ता नाही. हे असं दरवेळी होतं. ओके, त्यानंतर ऐंशी वजन वजन जे ज्यांचं आहे ऐंशीच्या मध्ये त्यांना एक्स्ट्रा चार्जेस लागत नाही. बट तुमचं जर वजन ऐंशीपेक्षा जास्त असेल तर त्या ठिकाणी ऑन the spot तुमचं वजन केलं जाईल. जे काही तुमचं ऐंशीपेक्षा जास्त वय वजन असेल त्याचे तुमचे एक्स्ट्रा चार्जेस जे आहेत तिथल्या तिथे तुम्हाला ते पे करायला लागतात. पर किलोग्राम दीडशे रुपये वगैरे ते प्रत्येक हेलिपॅडचं वेगळं असतं, त्या ठिकाणी तुम्हाला ते पे करायचं आहे. ओके, आलं लक्षात? इथंपर्यंत आली प्रोसेस लक्षात? हेलिकॉप्टरने तुम्ही जाणार वर, तुमचं बोर्डिंग पास तयार केलं जाईल, तिकीट त्या ठिकाणी दाखवल्यानंतर, आधार कार्ड तुमचं क-, दाखवल्यानंतर तुमचं बोर्डिंग पास दिला जाईल. बोर्डिंग पासप्रमाणे तुमचं नावं घेतील, त्याप्रमाणे हेलिकॉप्टरमध्ये बसून वर जायचं. फक्त आठ मिनिट लागतात तुम्हाला हेलिपॅडवाला वर पोचायला. तिथून मंदिराच्या पासून एक फक्त, अ, एक किलोमीटरवर अलीकडे हेलिपॅड आहे. ओके, तसं मंदिर तर दिसतं डायरेक्ट, परंतु पहाडी झालेलं आहे, वर असल्यामुळे ते दिसतं, परंतु तुम्हाला एक किलोमीटर तिथे चालायला लागतं. तेवढ्या दूरपर्यंत तुमचं हेलिकॉप्टर उतरतं. त्या ठिकाणी उतरल्यानंतर तुम्हाला चालणं होत असेल तर एक किलोमीटर चाला, होत नसेल तर पिट्टू वगैरे असतात, त्याची व्यवस्था आहे त्या ठिकाणी, पालख्या वगैरे सुद्धा तिथल्या तिथं असतात, तर जे काही चार्जेस आहेत देऊन मंदिरजवळ तुम्ही जाऊ शकता. ओके, तिथं उतरला की तुम्हाला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की हेलिकॉप्टरवाल्यांसाठी स्पेशल दर्शन आहे का, व्ही I P pass आहे का, तर नाही.
जरी तुम्ही हेलिकॉप्टरने आलात तरी एक नॉर्मल लाईनच तुम्हाला दर्शन करायचं आहे. ओके, हेलिकॉप्टरने जे येणार आहे त्यांच्यासाठी मी पूजा करतो, थांबतो वगैरेची व्यवस्था नाही. जायचं, दर्शन करायचं, निघून यायचं. आणि खरंच सांगतो तुम्हाला, तुम्ही लकी माना तुमचं की बाबा तुमचं हेलिकॉप्टर उडालंय तर बी तिकीट भेटलं, हे खूप वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे तिथं अजून थोडं मोह आवरा की बाबा दर्शनासाठी वेळ जास्त थांबतो वगैरे, थांबू नका. तुमचं दर्शन झालं, पूजा वगैरे करण्यात वेळ घालू नका. दर्शन झालं, आपलं आपले नवरा बायको जस्ताना आले की लगेच हेलिकॉप्टरला यायचं आणि निघून यायचं. असंही करायचं की बाबा आमचं सहा लोकांचं आहे हेलिकॉप्टर, सहा लोक एका वेळी बसतात, मग आमचे चार व्यक्ती राहिले, असंही काही नाही. तुमच्या तिथे गेलं की ते दुसऱ्या सहा जो सहा सहाच्या जोड्या बनवतात आणि पाठवून देतात. लवकरात लवकर दर्शन झालं, अर्ध्या एक तासामध्ये दर्शन होतं, लगेच निघायचं. कारण कधी तुमचं त्या ठिकाणी वातावरण चेंज होईल आणि हेलिकॉप्टर बंद होतील त्याची काहीच कल्पना देता येत नाही. हा हा तर तुम्हाला त्या ठिकाणी परत यायचंय आणि परत आल्यानंतर आपल्या हॉटेलला येऊन परत मुक्काम, सेम प्रोसेस. आता याच्यामध्ये आता प्रश्न तुमचे काय असतील, सरांनी एक प्रश्न विचारला की हेलिकॉप्टरचं जर बंद झालं म्हणून जर कळालं तर काय करायचं? येस, हा एक प्रश्न. अजून काय प्रश्न आहेत तुमचे?
दर्शन होतेच का?
दर्शन होतच. मंदिराचा एक किलोमीटर अलीकडेच तुमचं हेलिपॅड आहे. हेलिपॅड पासूनच मंदिराची लाईन चालू होते आणि तिथं जरी लाईनला लागला तुम्ही अर्ध्या ते एक तासामध्ये मॅक्सिमम दर्शन होतच. कारण मंदिरची तशीच प्रोसेस करून ठेवलेली, एवढे सारे लोक येत आहेत तर फास्टमध्ये दर्शन करण्याची त्यांनी व्यवस्था ते म्हणजे एका लाईनमध्ये दर्शन करतात, त्यामुळे होऊन जातं ते. तर तुमचं त्याचा विषय नाही की दर्शन होणार नाही वगैरे. काय टेंट जे आहे, हां हेलिपॅड आणि मंदिर आपले टेंट जे आहे एक किलोमीटर अलीकडे असतात, तर तिथे आहेत एक किलोमीटर आहे. त्या ठिकाणी एक किलोमीटर अंतर करण्यासाठी तुम्हाला पिट्टू किंवा पालखी त्या ठिकाणी भेटते, घोडा भेटणार नाही, तर पिट्टू किंवा पालखी भेटते.
वातावरणामुळे हेलिकॉप्टर कॅन्सल होणार.
हां, तर तो विषय घेणार. अजून काय प्रश्न आहेत कोणाचे?
नाही, गौरीकुंड आम्हाला पाहायचं असेल
गौरीकुंड तुम्हाला पाहायचं असेल तर नाही होणार. गौरीकुंडला एक फक्त छोटं मंदिर आहे आणि एक छोटा कुंड आहे, तेवढंच आहे, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही आहे.
आता आम्ही बावीस आमची जायचं यायचं गौरीला. मग आम्ही गौरी आम्ही
मी आत्ता तुम्हाला जा म्हणतो, परंतु ऑन the spot गेल्यानंतर तुम्ही तिथून म्हणता नको रे बाबा.
राहू द्या सर.
नाही नाही नाही, तेवढं काळजी मी आत्ता तेच तर म्हटलं की तो मोह आवरा की बाबा तुमचं ते एक काहीतरी राहून जाते, <laughs> तेवढं ठेवू नका, कारण तुमचं दर्शन मेन होतंय हेलिकॉप्टर.
आहे ना ते आहे.
काय हां त्याच्याबद्दल पण सांगतो. ओके, तर आता दुसरे काही प्रश्न आहेत का हेलिकॉप्टरबद्दल? मॅडम हेलिकॉप्टरबद्दल काय प्रश्न आहेत अजून? हां तुमचं सांगा. हां येस, तुमचं तेवीसचं आहे. हां, तुम्ही बावीसला तिथंच थांबणार, तुमचा आराम होईल, तेवीसला तुमचं दर्शन होईल. येस,
बावीसला आम्ही
हां, येस, बावीसला तुम्ही आराम करायचा.
असं असते काही बघायला.
ते त्याच्याबद्दल पण माहिती सांगतो. ओके, हां, तर आता तुमचं तेवीसचं आहे. हां, हम्म. हम्म. तेच त्यांचंच आहे, मी त्यांच्याशी पर्सनलीच बोलतो. आता तो विषय सर सर मी तुम्हाला पर्सनली तो विषय सांगतो तुम्हाला. ओके, तर आता सरांनी जो प्रश्न विचारलेला आहे, जर हेलिकॉप्टरचं बुकिंग हे हेलिकॉप्टर तिथे गेल्यानंतर, हेलिपॅडवर गेल्यानंतर तुम्हाला लक्षात आले की बाबा ढगाळ वातावरण आहे किंवा काहीतरी अडचण आहे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे हेलिकॉप्टर उडत नाहीये, तर समजा फाटाला आहात तुम्ही, फाटाच्या हेलिपॅडवर, बऱ्याच वेळा असं होतं की गुप्तकाशीला वातावरण चालू राहतं म्हणून तिथून हेलिपॅड उडतात, सिरसीला चांगले म्हणून तिथून उडतात, परंतु फा आपण जिथं फाटाला आहोत तिथलं वातावरण खराब म्हणून तिथले उडणार नाही. बऱ्याच वेळा असंही होऊ शकतं, त्या ठिकाणी फाटाला तीन चार हेलिपॅड असे आहेत की ते जवळजवळ आहेत, शंभर दीडशे शंभर दीडशे मीटरच्या अंतरावर आहे, तर तुम्हाला दिसतं की बाबा त्यांचं उडाले आपलं उडणार गेले, असंही बऱ्याच वेळा होऊ शकते. तर त्यावेळी तुम्हाला एकच पर्याय आहे, जो तुमचा वेळ दिलेला आहे, समजा तुमचा सकाळचा नऊ सहा ते नऊचा वेळ आहे किंवा नऊ ते बाराचा वेळ आहे किंवा बारा ते तीनचा वेळ आहे, तेवढा वेळ वाट बघायची. शक्य झालं तर तिथून लगेच निघायचं, आपल्या गाडीवाल्याला सांगून त्याला एक्स्ट्रा पैसे द्यायचे आणि त्याला म्हणायचे की डायरेक्ट गौरीकुंडला सोड. ओके, डायरेक्ट गौरीकुंडला यायचं आणि त्याच मार्गाने तुम्ही प्रोसेस चालू करायची. ओके, हे बावीस तारखेला ज्यांनी आहेत त्यांच्यासाठी आहे. ओके, तेवीस वाल्यांना अजून सांगतो, म्हणजे जे पहिल्या दिवशी जात आहेत, आता हे बावीस म्हणजे हे पहिल्या ग्रुपचं आहे, आणि तुमचं जर म्हटलं सोळाच्या ग्रुपचं तर चोवीस चोवीस वाल्यांसाठी ही आहे, आणि जर सव्वीसचं म्हटलं तुम्ही तर तुमचं तीन जूनला हेलिकॉप्टर आहे, तर तीन जून तुमचं तर चालत आहे, त्याचा विषय नाही म्हणा. तर मग त्या लोकांसाठी हे आहे सर, तुमचं आहे बावीसचं आहे तुमचं, बरोबर? हे तुमचं नाही नाही तेवीसशे ग्रुप आहे, तीन जूनला आहे ना तुमचं, तर तीन जून.